श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. आज गुरुवार, तुम्हा सर्वांना शुभ गुरुवार. त्यातली त्यात गुरुपुष्यामृत योग आणि त्यातली त्यात म्हणजे त्याहून म्हणजे सोन्याहून पिवळं म्हटलं तर हरकत नाही, म्हणजे गुरुपुष्यामृत योग जो आहे तो अगदी चोवीस तासापर्यंत आहे म्हटलं तरी हरकत नाही. आज सकाळी सव्वा आठ वाजता गुरुपुष्यामृत योग सुरू झालेला आहे, तो उद्या सकाळी अगदी सात पंधरा किंवा सात वीस पर्यंत गुरुपुष्यामृत योग आहे. म्हणजे दिवसभरामध्ये तुम्हाला जर काही खरेदी करायची असेल, सोनं, चांदी, नवीन गाडी किंवा काहीही घरामध्ये वस्तू असतील खरेदी करायच्या असतील तर त्या तुम्ही कर खरेदी करू शकता. असं म्हटलं जातं की या शुभ योगावर जर आपण कशाची खरेदी केली, मोस्टली काय करतात बरेच जण सोनं चांदी तर याची खरेदी केली तर ते कधीही विकण्याची बारी येत नाही, त्याच्यामध्ये वाढ होत जाते असं म्हणतात. आता जागेवर ठेवलं म्हणजे त्याच्यात वाढ होणार असं नाही, म्हणजे परत परत सोनं घेण्याचे, चांदी घेण्याचे, नवनवीन वस्तू घेण्याचे जे योग आहेत ते अधिक लवकरात लवकर आपल्या आयुष्यामध्ये येतात आणि आपण ती वस्तू घेत घेत जातो आणि त्याच्यामध्ये वाढ होते. त्याच्यामुळे आजच्या दिवशी जर तुम्हाला काही घ्यायचं असेल तुम्ही आवर्जून घेऊ शकता. याचबरोबर नवीन कोणत्या कार्याची, कामाची सुरुवात करायची असेल तर त्याच्यासाठी सुद्धा आजचा दिवस जो असतो तो अतिशय शुभ मानला जातो. त्यातली त्यात जर तुम्हाला देवघरामध्ये तुमच्या कोणत्या वस्तूंची स्थापना करायची असेल, जसं की श्रीयंत्राची स्थापना, कुबेर यंत्राची स्थापना, गजलक्ष्मी ची स्थापना, अन्नपूर्णा मातेची स्थापना. काल बघा मला एक कमेंट आली होती की ताई माझ्या देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती नाहीये, मग मी कसं करू, कुंकुमार्चन कशावर करू? बघा, अन्नपूर्णा मातेशिवाय आपलं देवघर, आपलं घर हे अपूर्ण आहे. अन्नपूर्णा माता तर आपलं लग्न होताना आपल्या माहेरूनच आपल्या सोबत देत असतात. अन्नपूर्णा माता आणि बाळकृष्ण न देता आपल्या मुलीला लग्नाच्या वेळी आपण वाटीच लावत नाही. मग आपल्याकडे अन्नपूर्णा माता नाहीये असं कसं होऊ शकेल? आणि काही कारणाने किंवा तुम्हाला माहेरून मिळाली नसेल, काही प्रॉब्लेम म्हणजे काही तुमच्याकडे नसेल तर तुम्ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती आणू शकता. जिथे पूजा साहित्य मिळतं किंवा जिथे देवांच्या मूर्ती मिळतात तिथून आणू शकता तुम्ही आणि त्याची स्थापना जी आहे तर आजच्या या शुभ मुहूर्तावर तुम्ही आपल्या देवघरामध्ये करू शकता. कारण आज शाकंभरी पौर्णिमा सुद्धा आहे आणि शाकंभरी माता ही अन्नपूर्णा मातेचंच रूप आहे. त्याच्यामुळे तुम्ही अजून आणली जरी नसेल तुम्ही दिवसभरात ती मूर्ती आणू शकता आणि देवघरामध्ये त्यांची स्थापना करू शकता. आता सर्वात महत्त्वाचं की या गुरुपुष्यामृत योगावर बारा वातींची सेवा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आला आहे, जी की चोवीस दिवसांची सेवा आहे. त्याचबरोबर असे खूप साऱ्या सेवा आहेत, खूप सारे उपाय आहेत, पण काही कारणाने तुम्हाला काहीच करणं शक्य नाहीये, तुम्हाला कोणतीच सेवा, कोणताच उपाय करणं शक्य नाहीये, म्हणजे तुम्हाला पिरियड्स आहेत किंवा तुम्हाला आज सुरू करणं शक्य नाही, आजारपण असेल, घरामध्ये काही गोंधळ असेल, कार्यक्रम असेल, तर तुम्ही दिवसभरामध्ये आज दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार जर स्वामींच्या महाराजांच्या या सेवा केल्या किंवा तुम्हाला एक मंत्र सांगणार आहे, गुरु गायत्री मंत्र. हा मंत्र जरी तुम्ही तुमच्या वेळेनुसार तुम्हाला वाटेल तेवढ्या वेळा, अगदी कमीत कमी अकरा वेळा जरी तुम्ही म्हटला म्हणजे पाच मिनिटांपेक्षाही कमी वेळ तुम्हाला लागेल दिवसभरामध्ये तुम्ही म्हणू शकता. आणि बघा आपल्या गुरूंचं पाठबळ जे आहे ते तुमचं नेहमी स्ट्रॉंग राहील. आपल्या कुंडलीतील सर्व ग्रह निगेटिव्ह असतील आणि जर आपला गुरुग्रह पॉझिटिव्ह असेल, सकारात्मक असेल, तर आपल्या सर्व निगेटिव्ह ग्रहांचा जो नकारात्मक प्रभाव आहे तो आपल्या आयुष्यावर हवा तेवढा पडत नाही. का पडत नाही? तर आपला गुरुग्रह जो असतो तो स्ट्रॉंग असतो या कारणाने. त्यामुळे गुरु पाठबळ असणं, आपलं स्ट्रॉंग असणं अतिशय गरजेचं आहे. गुरुचरित्रामध्ये सांगितलेलं आहे की ज्या वेळेला देव आपल्यावर कोपतात, म्हणजे कधी देवांची सेवा करणं शक्य नाही किंवा काही करणं शक्य झालं नाही, त्यावेळेला गुरु आपलं रक्षण करतात. पण आपल्या गुरूंचा जर आपल्यावर कोप झाला तर देवही काही करू शकत नाहीत. एवढं महत्व गुरूंचं आपल्या आयुष्यामध्ये आहे. त्यामुळे या गुरुपुष्यामृत योगापासून तुम्ही अगदी नित्य नियमाने रोज जरी या मंत्राचं पठण केलं, रोज जरी तुम्ही हा मंत्र म्हटला तर खूप चांगला आहे. पण शक्य नसेल तर कमीत कमी गुरुवार गुरुवार, कारण गुरुवार हा गुरूंचा वार, गुरुवार गुरुवार तरी तुम्ही या मंत्राचा कमीत कमी एक माळ तरी जप करत चला. एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा. आणि तेही शक्य नसेल, तुम्ही ऑफिसमध्ये बसलेले आहात, तुम्ही ट्रॅव्हल करत आहात, तुम्ही म्हणजे घरामध्ये कुठे बसलेले आहात, तुम्हाला पिरियड्स आहेत. आता बऱ्याच ताईंचा म्हणजे प्रश्न येतो की ताई पिरियड्स असल्यानंतर मग आम्ही कसं करायचं, तर तुम्ही मनातली मनात करायचं, म्हणजे ओठ न हलवता, ज्याला आपण म्हणतो मानसिक जप, तो आपल्याला करायचा आहे. त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. ओठ हलवून त्याचा उच्चार होईल अशा पद्धतीने करायचा नाही. आणि बाकी आपण या गुरुवारच्या दिवशी प्रत्येक गुरुवार गुरुवार तुम्ही तुमच्या देवघरामध्ये स्वामींची मूर्ती असेल, दत्त महाराजांची मूर्ती असेल, स्वामींचा फोटो, दत्त महाराजांचा फोटो असेल तर तो स्वच्छ करा, त्याला हार वगैरे तुम्ही हे करा, समोर धूप दीप दाखवा, फळांचा असेल किंवा काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य दाखवायचा आणि अगदी त्यांच्या समोर तुम्ही दोन मिनिटं बसून हात जोडून जरी हा मंत्र म्हटला प्रत्येक गुरुवार गुरुवार दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार, तरीही आपल्या गुरूंचा आशीर्वाद जो आहे तो नेहमी आणि सदैव आपल्या सोबत राहील. आता तो मंत्र कोणता आहे तो आपण बघूयात. हा आहे गुरु गायत्री मंत्र. त्या त्यापेक्षा म्हणजे त्याही अगोदर जर तुम्ही म्हणजे स्वामींची सेवा करत असाल तर नित्य नियमाने रोज बघा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुमच्याकडून अकरा माळी जप करणं होत नसेल, जे की माझ्याकडून पण होत नाही, कधी होतो कधी होत नाही, पण गुरुवारी जो आहे तर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा किंवा श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा अकरा माळी जप जो आहे तो आवर्जून करायचा आहे. स्वामी चरित्र सारामृताचा संपूर्ण पाठ करायचा आहे. रोज आपण तीन अध्याय वाचतो, तसे तीन अध्याय नाही, संपूर्ण पाठ म्हणजे पहिल्या अध्यायापासून ते एकविसव्या अध्यायापर्यंत एकाच जागेवर बसून एकाच वेळेला पठण करणं म्हणजे हा झाला स्वामी सारामृताचा एक पाठ. तर या पद्धतीने तुम्ही स्वामी सारामृताचा एक पाठ करू शकता किंवा तुम्ही आपला तारक मंत्र जो आहे तो अकरा वेळा म्हणू शकता. ह्या सगळ्या सेवा केल्या, जे नित्य सेवा करतात त्यांच्यासाठी हे काही अवघड नाहीये. पण तुम्हाला वाटत असेल अरे बापरे एवढ्या सगळ्या सेवा हे शक्य नाही, तर यातील तुम्हाला जे कोणतं जमेल ते तुम्ही अगदी मनापासून श्रद्धेने करा, तरीही आपल्या गुरूंचा आशीर्वाद, गुरूंची कृपा जी आहे ती आपल्या सोबत राहील. सगळं केलं म्हणजेच स्वामी मला पावतील असं नाही. कोणतीही एक सेवा करा पण त्याच्यामध्ये भाव, भक्ती, प्रेम ती अंतःकरणापासून करा, म्हणजे स्वामींची कृपा जी आहे ती प्राप्त होते. नाही तर मी दिवसभर सेवा केली पण कोणत्याच सेवेत माझं लक्ष नाहीये, माझं मन नाहीये, तर त्या सेवेला काहीही अर्थ नाही. गुरु गायत्री मंत्र असा आहे, ओम गुरुदेवाय विद्मही परब्रह्माय धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात. ओम गुरुदेवाय विद्महे परब्रह्माय धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात. हा मंत्र तुम्ही युट्यूबला पण सर्च करू शकता, युट्यूबला पण हा आहे. दिवसभर तुम्ही आपल्या घरामध्ये हा लावू शकता. त्यानंतर तुम्ही लिहून घ्या किंवा तुम्हाला जर पाठ असेल तर मी तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने तुम्ही म्हणू शकता दिवसभरामध्ये. आणि इथून पुढे गुरुवार गुरुवार तुम्ही म्हणू शकता किंवा तुम्ही गुगलवर टाका, तुम्हाला लिहिलेला येईल, त्याचा स्क्रीनशॉट तुम्ही काढून घेऊ शकता, आपल्या समोर तुम्ही तो ठेवू शकता. आणि एकशे आठ वेळा असेल किंवा जास्तीत जास्त तुम्हाला शक्य असेल तर अकरा माळी सुद्धा आपण या मंत्राचा जो जप आहे तो करू शकतो. आणि नित्यसेवेमध्ये नित्य नियमाने सुद्धा तुम्ही हा जो मंत्र आहे याचं पठण आपण करू शकतो किंवा हा मंत्र जो आहे तो आपण म्हणू शकतो. श्री स्वामी समर्थ.